जगाने उगवत नसते या. बापाने हातपट्टी टाकलं तर पोरग इंग्लिश पिणार. काय पेरायचं तुमच्या हातात आहे. आणि दरम्यान कुस्ती पुन्हा समोरासमोर लागली. एकदा हात वरती करा, बजरंग बलीचा सगळ्यांनी जयघोष करायचा आहे. हात वरती करा. ज्या भगवंताने आपल्याला जन्माला घातलं त्या भगवंताचं नामस्मरण सगळ्यांनी करायचं आहे. हात वरती करा. हात वरती नाही केले तर पुढच्या जन्मी मुक वाचल मुक. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, बिरोबा महाराज की. शबास आहे. अवघ दुमदुमलं मैदान, मल्हारवाडीचं मैदान. जाहिरातवरच्या कुस्त्या लावून घ्या. ज्यांना पुकार दिलेला आहे त्यांनी पैलवान आत या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये खुले नानांचा नादो प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे आणि मोरासारखा खुलतोय खुलतोय आकड्यावर नाचायला लागलेला आहे. ओ मामा, बसा की खाली बसा. सगळ्या कुस्त्या दिसल्या पाहिजे, सगळ्याला कुस्तीचा देदीप्यमान इतिहास कळाला पाहिजे. नयन ठेवळे घोरपडवाडीचे उपसरपंच नाना करमत यांच्याकडून नयन ठेवळेच्या कुस्तीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. पैसा कुठं खर्च करावा याच ज्ञान आणि भान म्हणून असं बक्षीस आहे. पैलवानाला बक्षीस का दिला जातो? त्या पैलवानाच्या खुराकामध्ये भर पडावी, त्याच्या पुढच्या वर्षी त्याची जोड वाढावी म्हणून बक्षीस दिल्या जातं. जाहिरात वरच्या कुस्तीला पुकार दिलेला आहे. छोटी कुस्ती 12 नंबरची कुस्ती. विनीत कदम, वैभव गायकवाड आत या. आदित्य काळे, अवी शिंदे, शिवतेज राऊत, अतुल पोटे आत या. आपली सुद्धा कुस्ती लागते. म्हशी तापवा, गाडीला इकडे त्यांना आत या. पारस बिडकरने कब्जा घेतला. ओ किस्सा लावण्याचा प्रयत्न.
विनीत कदम विरुद्ध वैभव गायकवाड अशी 21,000 रुपये इनामाची कुस्ती ज्यांनी पुरस्कृत केली अशी मान्य श्री कौस्तुभ गोसावी साहेब, आपण आत या. गोसावी साहेबांना आत बोलवायचं का? आपल्या शुभास्ते कुस्ती लागते. गोसावी साहेब आत या. कौतुक आहे, चर्चा करता, टाळ्या करा, टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या. 21,000 रुपये इनामाची कुस्ती त्यांनी स्पॉन्सर केलेली आहे. अशी देणारी माणसं आहेत, याला दान म्हणतात. 2100 रुपये इनामाची कुस्ती. एक तगडा कुस्ती लागली. विनीत कदम बडा हात वरते. विनीत कदम हा सराव करतोय श्रीराम कुस्ती संकुल बुरानगर. वैभव गायकवाड हात वरती, वैभव सराव करतो आनंद स्पोर्ट अकॅडमी उमरे. तगडा कुस्ती लागली गड्या. एक लहानातली महान कुस्ती चालू झाली. दिसायला दोघे लहान आहेत, पण दोघांची सुद्धा कीर्ती महान आहे. कुस्ती बघा आणि टाळ्या करा, टाळ्या, टाळ्या पाहिजे टाळ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विनीत कदम विजय झालेला आहे. याच गावचा सुपुत्र, याच गावचा अस्सल हिरा, मानाचा तुरा, भारत कदम साहेब यांचे पुतणे, भारत कदम यांचे पुतणे झालेल्या कुस्ती.